कोणत्याही परिस्थितीत बाळा आम्ही हिंदुत्व आपण सोडायचं नाही, आपल्या संघटनेत हिंदुत्वच म्हणून आपण काम करायचं, अशा पद्धतीने त्यावेळी सांगितलं. ज्यावेळी ज्यावेळी भेटलो उद्धव साहेबांना, खरोखर एक म्हणजे अगदी प्रामाणिक राजकारणातला चेहरा म्हटलं तर उद्धव साहेबांच्याकडे बघितल्यानंतर वाटतं. एका ग्रामीण भागातला कार्यकर्ता म्हणून तुम्ही चांगलं काम करताय म्हणून उद्धवजींनी सुद्धा त्यावेळी मला या पाठीवर थाप मारली होती.
नमस्कार, NavaRashtra न्यूजच्या मी कार्यकर्ता या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे आणि आज आपण अशा कार्यकर्त्याशी संवाद साधणार आहोत ज्यांनी हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या भाषणावर प्रभावित होऊन शिवसेनेचं काम केलं, ते कोल्हापूरचे करवीर तालुका प्रमुख shivsena ठाकरे पक्षाचे राजू यादव यांच्याशी. राजू यादव यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते आता shivsena ठाकरे गटाचे करवीर तालुका म्हणून काम करत आहेत, त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत.
माझं नाव राजू बापूसू यादव, उंचगाव. मी 1995-96ला Balasaheb Thackeray, हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या भाषणाला प्रभावित होऊन मी शिवसेनेचं काम चालू केलं. प्रथम गावामध्ये ग्रामपंचायतची निवडणूक असेल, त्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये पॉम्पलेट वाटणं, म्हणजे अगदी तळातल्या कार्यकर्ता म्हणून मी गावातल्या राजकारणातून सुरुवात केली. त्यानंतर मग मी हळूहळू कोल्हापूरच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये यायला लागलो. त्यावेळी shivsena जिल्हा प्रमुख म्हणून आदरणीय स्वर्गवासीय रामभाऊ दादा चव्हाण होते. मग त्यांच्या माध्यमातून मग काम करत असताना मग मला पहिल्यांदा एक शाखा प्रमुख, नंतर विभाग प्रमुख आणि नंतर जिल्हा परिषद मतदारसंघ प्रमुख आणि त्यानंतर मग तालुका प्रमुख म्हणून मला जबाबदारी दिली. अगदी म्हणजे सामान्य कार्यकर्त्यापासून आज मी तालुका प्रमुख म्हणून म्हणजे लोकांचे प्रश्न मांडणे, ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांच्या काय अडचणी आहेत त्या मांडत असताना जिल्हा कार्यकारिणीपर्यंत नेणे आणि ते सोडवून देणे, हे अशा आम्ही तळातली जे काही कार्यकर्त्यांची व्यथा आहे ती मांडायचं काम आम्ही नेत्यासमोर केलेलं आहे. कार्यकर्ता म्हणजे आम्ही आता कसं आहे, जे शहरापर्यंत जिल्हा कार्यकारिणीपर्यंत पोहोचू शकत नाहीत, मग आमदार असतील, आमदार लोकप्रतिनिधींच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, म्हणून खालच्या कार्यकर्ता पोहोचू शकत नाही म्हणून आम्ही एक कॉर्डिनेट होऊन मध्ये त्यांना तिथे पोहोचणे, त्यांची व्यथा मांडणे आणि ते सोडवून घेणे. आणि खरं कार्यकर्ता ग्रामीण भागातला कार्यकर्ता हा जिल्ह्यामध्ये म्हणजे शहरामध्ये येणे, त्या जिल्हा प्रमुखांना भेटणे किंवा असं विलंब होतोय. मग ते आपण फोनवर, आता फोनची सुविधा आली, त्यावेळी लँडलाईनची होती, त्या लँडलाईनवर आम्ही लोकांची व्यथा ऐकून घेणे, सोडवण्यासाठी 100% प्रयत्न करणे. मग सरकारी दवाखाना असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असतील, जिल्हाधिकारी कार्यालय, या कार्यालयातील कामं जी काही कार्यकर्त्याची आहेत ती सोडवण्याचे प्रयत्न करणे. गेले आता 25-26 ते 28 वर्ष मी ह्या भागामध्ये काम करतोय. कार्यकर्ता म्हणून म्हणजे सामान्यांचे प्रश्न मांडताना एक आनंद होतोय. आज तालुका प्रमुख म्हणून काम करतोय. त्या भागामध्ये उंचगाव सारख्या भागामध्ये आम्ही एक पंचायत समिती सदस्य आणि 4 ते 5 वेळा आम्ही ग्रामपंचायतमध्ये आमचे 4, 5, 6 असे उमेदवार आम्ही निवडून आणतोय. परत उंचगावच्या एवढ्या मोठ्या गावाचा सरपंच म्हणून सुद्धा आमच्या गावामध्ये आम्ही शिवसेनेचा सरपंच केलेला आहे. उपसरपंच म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना बऱ्याच संधी मिळालेल्या आहेत. नेता नाही, कार्यकर्ता म्हणून लोकांची कामं करण्यातच खरंच आनंद वाटतोय. कारण ज्यावेळी एखादा वरचं पद असेल त्यावेळी एखादा कार्यकर्ता समोर त्या पदाधिकाऱ्यासमोर येऊ शकत नाही, पण आमच्याकडे येऊन काय अडचणी आहेत म्हणजे अगदी कौटुंबिक जरी काय अडचण असेल ती सांगून आणि म्हणजे भावकीतली अडचण असेल, गावामध्ये काय त्रास असेल हे आम्हाला येऊन सांगतात. म्हणून त्यामुळे आम्हाला ह्या पोझिशनला राहणं खरोखर म्हणजे एखादा कार्यकर्ता येऊन थेट आम्हाला भेटू शकतोय, सांगू शकतोय, ते बरं वाटतंय, आनंद होतोय. बाळासाहेबांना काय भेटण्याचा योग नाही, पण बाळासाहेबांच्या सभा मी कधी सोडत नव्हतो. बाळासाहेबांची सभा ऐकणे, गांधी मैदान असेल, बिंदू चौकामध्ये झालेली सभा असतील आणि उद्धवजींना आम्ही थेट shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे 2005च्या आसपास त्यांचा हळूहळू प्रवास चालू झाला आणि त्यानंतर आम्ही सतत म्हणजे ज्या ज्यावेळी मिटिंग असतील त्या त्यावेळी आम्ही भेटणं, पक्षप्रमुखांना भेटणं होत होतं आणि आम्ही काय काम केलंय ते सांगत होतो. मध्यंतरी मी केलेल्या म्हणजे ह्या भागामध्ये केलेल्या आंदोलनाचं एक पुस्तक सुद्धा काढलेलं. ते पुस्तक मी माननीय उद्धवजींच्या हस्ते प्रकाशन केलं. उद्धवजींनी सुद्धा बघितल्यानंतर कौतुक केलं, एका ग्रामीण भागातला कार्यकर्ता म्हणून तुम्ही चांगलं काम करताय म्हणून उद्धवजींनी सुद्धा त्यावेळी मला या पाठीवर थाप मारली होती. अशा अनेक प्रसंग झाले. ज्यावेळी मिरज दंगल झाली त्यावेळी उंचगावमध्ये मी तालुका प्रमुख असताना, आमच्या उंचगावचे एक सरपंच असताना अशा म्हणजे प्रतिष्ठित म्हणजे चांगल्या चांगल्या आम्हाला कार्यकर्त्यांना पोलिसांनी मोठ्या प्रमाणात मारहाण केली आणि तेवढं झालं की गावामध्ये अगदी गाव कडकडीत बंद ठेवून पोलिसांचा निषेध केलेला आणि त्याच्या म्हणजे पोलिसांच्या विरोधात प्रचंड आम्ही आवाज उठवल्यानंतर त्या काळामध्ये मला वाटतं त्या kolhapur जिल्ह्यामध्ये 6 आमदार शिवसेनेचे निवडून आले होते. म्हणजे अगदी आम्ही आणि आंदोलन सुद्धा अशी करत असताना लोकांचे जे काही प्रश्न आहेत थेट प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन केल्यामुळे लोकांना एक वाटत होतं की shivsena आपली आहे आणि 6 आमदार निवडून देण्याचं काम जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यावेळी करण्यात आलं. आता मी तुम्हाला म्हणायला गेलं तर आज आमच्या जे नॅशनल हायवे म्हणजे हायवेचं काम चालू आहे तिथं आमच्या इथे एक माळीवाडा बोगदा आहे, म्हणजे तो अगदी लहान आहे आणि खरं वास्तविकता आमच्या गाववाल्यांना पलीकडे जाण्यासाठी, पलीकडे आमची शेती आहे मोठ्या प्रमाणात, पलीकडे जाण्यासाठी हा एकमेव पूल आहे तो. त्या पुलाची लांबी रुंदी उंची वाढवा म्हणून आम्ही अनेक आंदोलन केले.
आणि गेले खासदार कोणीकडे, मग त्यावेळी खासदार सुद्धा त्यांनी त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही तो सुद्धा फलक लावलेला आणि त्या म्हणजे आंदोलनाची दखल घेऊन नॅशनल हायवेने तो पूल अगदी मोठा म्हणजे ज्या गावाला अपेक्षित आहे तेवढा मोठा असा मंजूर सुद्धा केलेला आहे. आणि ज्येष्ठ नागरिक मग संजय गांधी वृद्धापकाळ अशा लोकांची अपंगांची जी पेन्शन होती ती मार्केटयार्ड शाखेमध्ये आणायला जायला लागायची होती आणि त्या ठिकाणी थेट बस सेवा नाही, मग लोकांना अगदी रिक्षा करून 100, 200, 300 रुपये आणि दिवस जायचा. तर त्या बँकवाल्यांना बँक आपल्या दारी, प्रथमच महाराष्ट्रामध्ये बँक आपल्या दारी म्हणून मी बँकेतील कर्मचाऱ्यांना घेऊन तिथली रक्कम घेऊन उंचगावमध्ये मंदिरामध्ये त्या 200-300 लोकांना जाग्यावर आम्ही 10, 15, 20 अशा लाखामध्ये त्या लोकांना रक्कम आहेत ना पेन्शनची त्यांच्या त्यांच्या आम्ही तिथं जाग्यावरती वाटायचं काम सुद्धा केलेलं आहे. हे सुद्धा काम आम्ही म्हणजे लोकांच्या हितासाठी आणि ह्याच्यासाठी केलेलं आहे. उद्धवजींना मी ज्यावेळी ज्यावेळी भेटलो उद्धव साहेबांना, खरोखर एक म्हणजे अगदी प्रामाणिक राजकारणातला चेहरा म्हटलं तर उद्धव साहेबांच्याकडे बघितल्यानंतर वाटतंय. बाळासाहेबांच्या नंतर ज्यावेळी उद्धव साहेबांनी आम्हाला प्रत्येक तालुका प्रमुखांना भेट दिली होती त्यावेळी सुद्धा मी म्हटलं साहेब, म्हटलं साहेब गेल्यात आता हिंदुत्वाचं साहेब तुम्ही हे करायला पाहिजे. हिंदू साहेब मला त्यावेळी पाठी माझ्या थाप मारली, म्हटले कोणत्याही परिस्थितीत बाळा आम्ही हिंदुत्व आपण सोडायचं नाही, आपल्या संघटनेत हिंदुत्वच म्हणून आपण काम करायचं अशा पद्धतीने त्यावेळी सांगितलेलं. त्यापासून मला उद्धवजींच्या बद्दल आदर आहे आणि उद्धव साहेब ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही या भागात काम करतो. आम्ही कसं आहे ग्रामीण भागात काम करत असल्यामुळे काय चालतंय आम्ही फक्त कार्यकर्त्याचं काय काम आहे ते नेत्यापर्यंत नेणे, त्या कार्यकर्त्याचं काम सोडवणे, लोकांच्या अडचणी आहेत म्हणजे आंदोलनाच्या माध्यमातून सोडवणे आणि कार्यकर्त्याची एवढ्यापर्यंत आम्ही बाकीच्या राजकारणामध्ये आम्ही जास्त ग्रामीण भागातलं असल्यामुळे आम्ही काय वरती काय चाललंय किंवा काय जे उद्धवजी आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे चालायचं काम करतो. आता महाविकास आघाडी म्हणून जर आम्ही लढलो तरी आमच्या दक्षिण मतदारसंघामध्ये नाही म्हटलं तर एक दोन जिल्हा परिषद सदस्य आणि 3 ते 4 आम्ही पंचायत समिती सदस्य सुद्धा आम्ही निवडून आणू शकतो अशी चांगली परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. 100% परवाच्या हे सुद्धा मी ग्रामीण भागातला आहे आणि आतापर्यंत केलेल्या कामाचं मी वरिष्ठांना माझा अहवाल सुद्धा दिलेला, त्यावेळी सुद्धा माझं नाव चर्चेत होतं. मग उद्धवजी साहेबांनी दुसरं नाव जरी डिक्लेअर केलं तरी आम्ही वर्ण आदेश आहे म्हटलं तर आम्ही काम चालू केलं. त्यापुढे काय जे काय प्रश्न उद्धवजी साहेब सांगतील, पक्षाचे काय हे असतील ध्येय धोरणं, त्या पद्धतीनेच आम्ही काम करणार. आणि मग आता जास्तीत जास्त कसे कार्यकर्ते आपले ते आपल्याबरोबर असणारे सवंगडी कसे लोकप्रतिनिधी होतील याबाबत आपण खास करून त्याच्याकडे फोकस करायचं असं डोक्यात आहे आपलं. हो, पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांच्या बरोबर काम करत असताना खरोखर मी समाधानी आहे. आज एक सामान्य कार्यकर्ता म्हणून म्हणजे गावामध्ये अगदी सामान्य म्हणून आज राजू यादव म्हणून सामान्य होता, आज शिवसेनेत काम करत असताना जे जे पक्षाने जे आंदोलनं दिली ते करत करत आज लोकांची कामं करताना इतकं समाधान म्हणजे ओळखतात, हे फक्त शिवसेनेमुळं शक्य झालेलं आहे.